नमस्कार मित्रांनो, मी Fino Safe Merchant या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं अ, स्वागत करीत आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अ, माहिती घेणार आहोत की Hitachi A T M machine आपण कशा प्रकारे याचा वापर करू शकतो. <clears throat> आपण बघू शकता मित्रांनो की पिंपरी खुर्द, तालुका धरणगाव रोड अ, या ठिकाणी मी ए Hitachi A T M machine लावलेला आहे. अ, ते लोकांच्या सेवेसाठी. ठीक आहे. मी अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज अ, आणण्याचा प्रयत्न करीत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नवनवीन माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अ, लिहून अ, मतलब म्हणजे बँकेने सांगून दिलेलं आहे की अ, मोफत ए टी एम सेवा सर्व बँका बँक कार्डांवर उपलब्ध आहे. आर बी आयच्या मार्गदर्शक तत्वांनुसार अ, या इ- इथे अ, पैसे काढण्यासाठी जे नियम आहेत, रूल्स आहेत, ते लागू आहेत. आपण बघू शकतात मित्रांनो, इथं आर बी आयचं गाईडलाईन्स आहे, लायसन्स दिलेलं आहे, आर बी आयचं ऑथराईज लेटर आहे. अ, या ठिकाणी ब- बघू शकतात की Nanda S Deve chief general manager आहे, यांनी इथं साईन केलेले आहे. ठीक आहे. ज- अ, ज्या काही ए टी एम ऑल भारतामध्ये असतात, या दोन प्रकारचे सर्वसाधारण असतात. एक टाटा इंडी कॅश आणि अ, एक <clears throat> Hitachi या कंपनीचे असतात, बरोबर. त्या जनरली हिटाचीचेच जनरली आपल्याला बघायला मिळू शकतात. पण हे जे आपण मशीन लावलेलं आहे ते डिपॉझिट मशीन आहे, त्यामुळं जनरली लोकांनी या मशीनला पाहिलेलं नसतं. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे अ, इथं पिंपरी खुर्द या गावामध्ये मी ए टी एम मशीन टाकलेलं आहे. आपण पाहू शकतात मित्रांनो. आता मी महत्त्वाचा पॉईंट, आपण बॅलन्स बॅलन्स इन्क्वायरी म्हणजे आपल्या खात्यामध्ये किती शेष बॅलन्स आहे आपण हे जाणून घेणार आहोत. आपण बघू शकता मित्रांनो, हे ए टी एम कार्ड आहे, हे माझं ओरिजिनल आहे. ठीक आहे, हे डुप्लिकेट नाही आहे. मी काही अ, गोष्टी हाईड करतो आहे, याच गोष्टी मी हाईड करणार आहे. माझं अ, जे ए टी एम कार्ड आहे त्याचा पिन जनरेट पिन जो आहे तो सांगणार आहे, सांगणार नाही आहे. ठीक आहे. आता मित्रांनो मी अ, स्क्रीनवर पाहू शकतात मित्रांनो, कार्ड टाकलेला नाही आहे, त्यावेळेस असा येईल. आणि अ, जो कार्ड रीडर असतो, याला कार्ड रीडर म्हटलं जातं, याच्यामध्ये सेन्सर असतो. जर आपण कार्डची चिप म्हणजे ही जी कार्डची चिप आहे ही आतमध्ये गेली पाहिजे आणि आतमध्ये गेल्यावरही हा ग्रीन लाईट लागलाच पाहिजे. अगर जर समजा कार्ड आतमध्ये टाकल्यावर आतमध्ये टाकल्यावर रेड लाईट किंवा हिरवा पिवळा लाईट लागत असेल तर समजायचं की आपण काहीतरी प्रॉब्लेम आहे, आपल्या कार्डला साफ करायचं किंवा आतमध्ये पूर्ण टाकायचं, तेव्हा ग्रीन लाईट लागेल. ठीक आहे मित्रांनो, आता मी माझं जे कार्ड आहे आतमध्ये टाकत आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी कार्ड आतमध्ये टाकलेलं आहे.
Processing your transaction.
आपल्याला वेट करायला लावत आहे, प्रोसेस आहे मित्रांनो. आपण सोप्या पद्धतीने जाणून घेणार आहोत की बॅलन्स इन्क्वायरी कशा प्रकारे यूज करायची. कार्ड टाकल्यानंतर मित्रांनो ग्रीन लाईट लागलाच आहे, हा आपण बघायचा आहे. आता इथं आपल्याला आपल्या सोयीनुसार भाषा निवडा हा प्रस प्रश्न विचारला गेला आहे. भाषा मी निवडतोय इंग इंग्रजी, हिंदी, मराठी या तीन भाषा दिलेल्या आहेत, त्यांच्यापैकी आपण निवडू शकतो. एक इंग्लिश मी निवडतो आहे. आता कंटिन्यू जो माझा ऑलरेडी पिन आहे तो आपण टाकणार आहेत. आता मी मित्रांनो तुम्हाला पिन दाखवणार नाही आहे. ठीक आहे, हा माझा पिन टाकला गेला, कंटिन्यू केला. आता मी त्यानंतर मला या या ठिकाणी जे हे ए टी एम मशीन आहे त्या ठिकाणी मला card to card transfer, chequebook reference, request, statement request, balance, mobile banking किंवा cash withdrawal, balance inquiry, mini statement, pin change या प्रकारचे सर्व आपल्याला सव सुविधा घेता येऊ शकतात. आता सध्या आपण एक पॉईंटकडे लक्षात देऊ की आपल्याला बॅलन्स इन्क्वायरी महत्त्वाचा पॉईंट आहे या व्हिडिओचा. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून बॅलन्स इन्क्वायरी कशी करतात ते सा आपल्याला सांगत आहे. ठीक आहे, त्यानंतर आपलं खात्याचा प्रकार तीन प्रकारचे असतात, एक करंट, सेव्हिंग आणि क्रेडिट. माझं अकाउंट आहे सेव्हिंग. ठीक आहे, सेव्हिंग टाकल्यानंतर मला वुड you like receipt म्हणजे तुम्हाला रिसिप्ट पाहिजे किंवा नाही. अगर पाहिजे असेल तर येस करायचं आणि जर प ना पाय नसेल पाहिजे तर नो करायचं. आता मला कुठलीही गोष्ट जी रिसिप्ट निघते ती डस्टबिनमध्ये जाते तर मी नो करतो. माझा आवडचा हा एक पॉईंट आहे की me no करतो.
Your transaction is being processed.
ठीक आहे,
Please wait. Please connect your card.
बघू शकतात मित्रांनो एवढं माझं बॅलन्स आहे, तेरा हजार एकशे पाच रुपये माझं बॅलन्स आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला बॅलन्स कसं चेक करतात, इथं ग्रीन लाईट लागलेला नाही आहे. ठीक आहे, ओके. असं बॅ बॅलन्स दाखवल्यानंतर तुम्ही इझिली कार्ड काढू शकतात. अशा प्रकारे मी दिलेली माहिती तुम्हाला अगर जर महत्त्वाची वाटली असेल तर माझं यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. शेअर केल्याने मला प्रोत्साहन मिळतं, सबस्क्रायबर वाढतात आणि मी फक्त तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करीत असतो. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओच्या प्रकारे माहिती जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा.